नमस्कार. इयत्ता नववीमधील रसविचार याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. नवरसांचा अभ्यास बघताना माणसाच्या मनात वेगवेगळ्या भावना असतात. काही भावना स्थिर व कायमस्वरूपी शाश्वत अशा असतात. उदाहरणार्थ आनंद, दुःख, राग, भीती इत्यादी. साहित्यातील गद्य व पद्य या प्रकारात अनेकविध भावनांचे आविष्करण होत होत असते. या भावनांना रस असे म्हणतात. साहित्यातील हे रस अनुभवणे म्हणजेच रसास्वाद होय. स्थायी भावाची उत्कट स्थिती म्हणजे रस होय. एकूण 9 रस आहेत. कोणते ते आपण बघूयात. करुण रस, शृंगार रस, वीररस, हास्यरस, रौद्ररस, भयानक रस, बीभत्सरस, अद्भुत रस आणि शांतरस. आता याचे स्पष्टीकरण आपण बघूयात. पहिला आहे करुण रस. करुण रस म्हणजेच दुःखदायक भावना. या रसामध्ये आपल्याला दुःख, शोक, वियोग, दैन्य, क्लेशकारक घटना इत्यादींचे साहित्यातील वर्णन बघायला मिळते. उदाहरणार्थ, बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळले, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळले. अशा दुःखदायक जिथे भावना व्यक्त होतात तिथे आपण करुण रस आहे असे समजावे. दुसरा आहे शृंगार रस, म्हणजेच प्रेमाची भावना. स्त्री पुरुषांना एकमेकांविषयी वाटणाऱ्या आकर्षणाचे, प्रेमाचे, त्यांच्या भेटीची व्याकुळ ओढ, विरह, उत्कट प्रीती यांचे साहित्यातील वर्णन म्हणजेच शृंगार रस होय. उदाहरणार्थ, तू दूर दूर तेथे हुरहुर मात्र येथे, विरहात रात मोठी प्रेमी जनास वाटे. तिसरा आपला रस आहे वीररस, ज्यामध्ये शौर्याची भावना आहे. पराक्रम, शौर्य, धाडस, लढाऊ वृत्ती यांचे साहित्यातील वर्णन. उदाहरणार्थ, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. जिथे अशा प्रकारचे शौर्याची उद्गारवाचक काही उदाहरणे येतात त्यावेळेस तिथे वीररस आहे हे ओळखावे. हास्यरस अतिशय सोपा असा, जिथे विनोदाची भावना असते तिथे हास्यरस निर्माण होतो. उदाहरणार्थ, तू छोकरी नाही सुंदरी, मिश्किल बाल चुचंद्री, काळा कभिन्न मी पत्थरी, तू काश्मीरातील गुलदरी. बघा, विसंगतपणाने इथे विडंबन, हास्य अशा प्रकारचा हास्यरस ओळखता येतो.
पुढचा आहे रौद्ररस, जिथे रागाची तीव्र भावना असते. क्रोध, संताप, निसर्गाचे प्रलयकारी रूप, विध्वंस यांचे साहित्यातील वर्णन. उदाहरणार्थ, डमडमत डमडमत डमरू ये, खणखणत शूल ये, शंख फुंकित ये, येई येई रुद्रा. जिथे रुद्राची भावना निर्माण होते, अतिशय संताप, क्रोध येतो, तिथे रौद्ररस निर्माण होत असतो.